आपल्या विविध मागण्यांसाठी एमफील संघर्ष कृती समितीच्या एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. एमफील केलेल्या प्राध्यापकांना पदोन्नतीचा लाभ देण्यात यावा, कॅश प्रक्रिया पूर्ववत करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील चौदाशे एमफील प्राध्यापकांची संख्या आहे. दोन हजार सहा साली पूर्वी एमफील आणि पीएच डी करणाऱ्या प्राध्यापकांना पदोन्नतीचा लाभ देण्यात आला. पण वर्ष दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या कालावधीत एमफील करणाऱ्या पदवी प्राध्यापकांची पदोन्नती थांबवण्यात आली आहे. उच्च शिक्षणाला गालबोट लावण्यासाठी उच्च शिक्षणाला गालबोट लावण्यासाठी शासनाने हे कृत्य केल्याचा आरोप प्राध्यापकांनी यावेळी केला आहे. वर्ष दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या कालावधीतील प्राध्यापकांना पदोन्नती देण्यात यावी अशी मागणी प्राध्यापकांनी केली.
नमस्कार, मी डॉक्टर संतराम मुंडे, व्यवस्थापन परिषद सदस्य, स्वामी रामानंद तीर्थ मराठा विद्यापीठ, नांदेड. आज या ठिकाणी एम फिल प्राध्यापक संघर्ष समितीच्या वतीने धरणे धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. कारण महाराष्ट्र शासनाने सत्तावीस एक दोन हजार एकवीसला एक पत्र काढलं आणि ते परिपत्रक काढून महाराष्ट्रातील प्राध्यापकाचे पदोन्नतीचे लाभ स्थगित केले. ते तात्काळ चालू करावेत म्हणून आम्ही शासन स्तरावर अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु प्रशासनातील जे सहसंचालक, संचालक व सहसेक्रेटरी यांनी संगनमत करून प्राध्यापकांना कसे लाभ मिळणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेऊन जे यू जी सीनं परिपत्रकाचं स्पष्टीकरण दिलं तर त्या स्पष्टीकरणात नसलेले मुद्दे त्या ठिकाणी ॲड करून प्राध्यापकांचं जे प्रमोशन आहे, कॅश प्रमोशन, ते रोखण्याचं काम केलं. त्यातील कहर तर माननीय सहसंचालक किरण कुमार बोंदर या ठिकाणी आले आणि दिलेले लाभसुद्धा शासनाचा कोणताही आदेश नसताना त्या ठिकाणी काढून घेतलेले आहेत. तर अशी मनमानी भूमिका सहसंचालकांनी घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज एक दिवसाचं धरणे आंदोलन केलेलं आहे. जर शासनानं यावर पंधरा दिवसात सकारात्मक निर्णय नाही घेतला तर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत.